मान्यवर कांशीराम जयंतीला प्रबोधनात्मक कार्यक्रम संपन्न. मान्यवर कांशीराम विचार मंच सावनेरने केले आयोजन. मान्यवर कांशीराम विचार मंच सावनेरतर्फे पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला मान्यवर कांशीराम यांच्या एक्क्याण्णव्या जयंती समारोहाचे आयोजन क- सावनेर येथील नगर परिषद मैदानात करण्यात आले होते. मान्यवर कांशीराम यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांचे प्रबोधनात्मक व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी बुद्धिपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेंद्र चौरे, प्रमुख उपस्थिती बी पी एस संयोजक भारतीय मयूर नागधवणे, संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष दिनेश शिंगोले, जनकल्याण संघटनेचे अध्यक्ष भगवान चांदेकर, ज्येष्ठ प्रबोधनकार शामराव डांबरे, माजी नगर उपाध्यक्ष मनोहरभाऊ सोनटक्के, ज्येष्ठ विचारवंत अनिल घटे, ज्येष्ठ समाजसेवी भाऊराव लांजेवार, माजी सरपंच टेंभुडो विनोद नसकोल, दादाराव लांजेवार, मनोजकुमार बागडे, धनेश्वर ढोके, उत्तम रागासे, प्रकाश बागडे, राजीव बागडे, कांचन ढवंगळे, योगेश खोरपडे, प्रमोद सदुले आदी मान्यवर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन मान्यवर कांशीराम विचार मंचाचे अध्यक्ष गणपती गणेश पठाणे यांनी केले होते. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें Social Bharat twenty four news.